मी अभय देवाजी रंगारी, भारतीय विद्यार्थी प्रकोष्ठच्या जिल्हा संयोजक या नात्याने आज आम्ही इथे उपस्थित सर्व लोकांनी जिल्हाधिकारी साहेबांना महाराष्ट्र राज्यात महिला आणि मुलींच्या सुरक्षिततेबाबत भारतीय विद्यार्थी प्रकोष्ठच्या बॅनरखाली निवेदन दिलेलं आहे. तर वरील विषयाच्या सद्यस्थितीत राज्यात महिलावरील वाढत्या अत्याचाराच्या घटनाचा विचार करता महाराष्ट्रामध्ये महिला आणि मुलींच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. दिनांक 6 जुलै 2024 रोजी नवी मुंबई येथे अक्षता म्हात्रे नावाच्या महिलेवर एका मंदिरामध्ये तेथील पुजाऱ्यांनी अमानुषपणे सामूहिक बलात्कार करून आणि तिला जीवे ठार मारून टाकल्याची घटना, दिनांक 12 ऑगस्ट 2024ला बदलापूरमधील शाळेत दोन चिमुकल्या मुलीवर लैंगिक अत्याचाराची घटना, दिनांक 2 डिसेंबर 2024 रोजीची औरंगाबादमधील एका वसतिगृहात नीट एक्झामची तयारी करणाऱ्या एका 17 वर्षाच्या मुलीवर झालेल्या सामूहिक बलात्काराची घटना, नुकताच मंगळवार दिनांक 25 फेब्रुवारी 2025 पुणे येथील स्वारगेट बसस्थानकातील एका नादुरुस्त शिवशाही बसमध्ये मध्यरात्री सुमारास एका 26 वर्षीय तरुणीवर बलात्काराची घटना घडली असल्याबाबतच्या बातम्या प्रसारमाध्यमावर दिसत असल्याने अशा अनेक घटना दरदिवशी महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. त्यांची दखल घेऊन याकामी महाराष्ट्र सरकारने ठोस पावले उचललेली दिसून येत नाही. दिनांक 6 नोव्हेंबर 2024 रोजी महाराष्ट्रातील नेते शरद पवार साहेबांनी राज्यात जवळपास 64,000 महिला आणि मुली बेपत्ता झाल्या आहेत, त्याचा अद्यापही शोध लागलेला नसल्याबाबतच्या जाहीर सभेत वक्तव्य केली आहे आणि चिंता व्यक्त केली आहे. National crime record bureau NCRBच्या रेकॉर्डनुसार देशामध्ये प्रत्येक प्रत्येक दिवशी 86 बलात्कार होत आहेत आणि याकडे शासन प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. तर ह्या महाराष्ट्रातील राज्यात महिला आणि मुलींच्या सुरक्षिततेबाबत आम्ही खालील मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फत मुख्यमंत्री साहेब यांना देत आहोत. या निवेदनाद्वारे आपल्याला पुढीलप्रमाणे विनंती करण्यात येत आहे. शाळा, कॉलेज, हॉस्टेल आणि युनिव्हर्सिटी इत्यादी ठिकाणी सुरक्षेबाबत ठोस उपाययोजना करण्यात याव्या. महिला मुलीवर घडलेल्या अत्याचाराचे खटले जलद गतीने न्यायालयामध्ये चालवण्यात यावे. महिला प्रवाशाच्या सुरक्षिततेसाठी योग्य त्या उपाययोजना तातडीने करण्यात याव्या. राज्य, जिल्हा, तहसील, गाव पातळीवर निर्भया पथक निर्माण करून विद्यमान यंत्रणेला अधिक कार्यक्षम करण्यासाठी ठोस भूमिका जाहीर करण्यात यावी. राज्य, जिल्हा, तहसील, गाव पातळीवर महिला आणि मुलींच्या सुरक्षिततेसाठी आत्मसंरक्षणासारख्या विषय अभ्यासक्रमाचा भाग म्हणून शिकवण्यात यावा अथवा याकामी योग्य ती प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात यावे. खालील मागण्यांचे त्वरित मागण्या पूर्ण न झाल्यास भारतीय विद्यार्थी प्रकोष्ठतर्फे संपूर्ण भारतामध्ये भारत बंद आणि रस्ता रोको करण्यात येईल, याची सर्वस्वी जबाबदारी ही शासनाची राहील. तरी शासन आणि प्रशासन याकडे लक्ष देईल अशी आशा आणि विनंती करतो. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्यात महिला आणि मुलींच्या सुरक्षिततेबाबत भारतीय विद्यार्थी छात्रा प्रकोष्ठ जिल्हा भंडाराच्या वतीने 4 मार्च रोजी दुपारी 3 वाजता दरम्यान जिल्हाधिकारी भंडारा यांच्यामार्फत राज्याच्या मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर करण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की सद्यस्थितीत राज्यात महिलांवरील वाढत्या अत्याचाराच्या घटनांचा विचार करता महाराष्ट्रामध्ये महिला आणि मुलींच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. दिनांक 6 जुलै 2024 रोजी नवी मुंबई येथे अक्षता म्हात्रे नावाच्या महिलेवर एका मंदिरामध्ये तेथील पुजाऱ्यांनी अमानुषपणे सामूहिक बलात्कार करून तिला ठार मारून टाकल्याची घटना घडली. दिनांक 12 ऑगस्ट 2024 रोजी बदलापूरमधील शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचाराची घटना. दिनांक 2 डिसेंबर 2024 रोजी औरंगाबादमधील एका वसतिगृहात नीट एक्झामची तयारी करणाऱ्या एका 17 वर्षाच्या मुलीवर झालेल्या सामूहिक बलात्काराची घटना. नुकताच मंगळवार दिनांक 25 फेब्रुवारी 2025 रोजी पुणे येथील स्वारगेट बसस्थानकातील एका नादुरुस्त शिवशाही बसमध्ये मध्यरात्रीच्या सुमारास एका 26 वर्षीय तरुणीवर बलात्काराची घटना घडली. अशा अनेक घटना दर दिवशी महाराष्ट्रामध्ये घडत आहेत आणि त्यांची दखल घेऊन याकामी महाराष्ट्र सरकारने ठोस पावले उचललेली दिसून येत नाही. दिनांक 6 नोव्हेंबर 2024 रोजी महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार यांनी राज्यात जवळपास 64,000 महिला मुली बेपत्ता झाल्या आहेत, त्यांचा अद्याप काहीही शोध लागलेला नसल्याबाबत जाहीर सभेत वक्तव्य करून चिंता व्यक्त केली. महिला, तरुणी, चिमुकलींच्या सोबत घडणाऱ्या अत्याचारांच्या घटना पाहता आज महाराष्ट्रामध्ये महिला, मुली कोणत्याच ठिकाणी सुरक्षित असल्याचे दिसत नाही. याचा शासनाद्वारे गंभीर विचार होणे गरजेचे आहे. आज रोजी राज्यात आणि देशातील महिला आणि तरुणी देखील आमदार आणि खासदार, मंत्री म्हणून नेतृत्व करीत आहेत. तरीही महिलांवरील अन्याय अत्याचार थांबलेले नाहीत, कारण महाराष्ट्रामध्ये महिला आणि मुलींची सुरक्षा करणारे कठोर कायदे आणि त्यांची सक्षम अंमलबजावणी करणारी यंत्रणा कमी पडत आहे. ही खेदाची गोष्ट आहे. तशा प्रकारची सक्षम यंत्रणा निर्माण व्हावी याकरिता महाराष्ट्र सरकारने महिला आणि मुलींच्या सुरक्षिततेचा गांभीर्याने विचार करावा. याकरिता भारतीय विद्यार्थी छात्रा प्रकोष्ठद्वारे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. शाळा, कॉलेज, हॉस्टेल आणि युनिव्हर्सिटीमध्ये सुरक्षाबाबत ठोस उपाययोजना करण्यात याव्या. महिला मुलींवर घडलेल्या अत्याचाराचे खटले जलदगती न्यायालयामध्ये चालविण्यात यावे. महिला प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी योग्य त्या उपाययोजना तातडीने करण्यात यावा. राज्य, जिल्हा, तहसील, गाव पातळीवर निर्भया पथक निर्माण करून विद्यमान यंत्रणेला अधिक कार्यक्षम करण्यासाठी ठोस भूमिका जाहीर करण्यात यावी. राज्य, जिल्हा, तहसील, गाव पातळीवर महिला आणि मुलींच्या सुरक्षिततेसाठी आत्मसंरक्षणासारख्या विषय अभ्यासक्रमाचा भाग म्हणून शिकविण्यात यावा अथवा योग्य ते प्रशिक्षण शिबिरांच्या माध्यमातून देण्यात यावे. या मागण्यांचा समावेश निवेदनात करण्यात आला आहे. निवेदन देतेवेळी भारतीय छात्रा विद्यार्थी प्रकोष्ठचे जिल्हा संयोजक अभय रंगारी, शरयू डहाट, सुशीला गणवीर, सुभाष भिवगडे, अंजली बांते, पी. रामटेके, वंदना कमल गणवीर, कृपाल बोरकर, प्रसिक रंगारी आणि अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.